बाटलेली, डागाळलेली, बदनाम झालेली, गुन्हे दाखल असलेली, लोकांचे संसार उद्ध्वस्त केलेली, लोकांना वाईट मार्गाला लावलेली, एखाद्याची हत्या केलेली, एखाद्याविषयी किंवा एखाद्याच्या विरोधात सूड उगवलेली माणसं, ही वेगळ्या वेगळ्या टाईपची माणसं राजकीय पक्षांना कशी हवीहवीशी वाटतात याचा प्रश्न माझ्या समोर पडलेला आहे. कारण एखादा ड्रग्स तस्कर तरुणांची आयुष्य बर्बाद करून टाकतो, बाटवून टाकतो, त्यांना ड्रग्सच्या नादी लावून संसार उद्ध्वस्त करतो, कुणाचा नवरा घालवतो, कुणाचा मुलगा घालवतो, कुणाचा भाऊ घालवतात, व्यसनाधीन करून टाकतात, आयुष्य त्यांचं उद्ध्वस्त करतात. आणि अशी ड्रग्स तस्कर धार्मिक स्थळाच्या आसपास राहून समाजाला नासवण्याचं काम करतात. निवडणुका जाऊ द्या हो, पण निवडणुकांच्या तोंडावर असली डागाळलेली माणसं तुम्ही पक्षात घेताय आणि वरून काय सांगतात, हा सत्ताधारी पक्ष फार चारित्र्य संपन्न आहे, नीतिमत्ता आहे, एक चांगला विचार आहे, वगैरे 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 सगळ्या खोट्या गोष्टी. आणि तो पक्ष, तो विचारधारा, तो नेता, तो व्यक्ती डागाळलेल्या माणसांना घेतात, याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? अजून एक दुसरा मुद्दा, एखाद्या व्यक्तीनं एखाद्या साधूची म्हणजे मारहाण करणं, हत्या करणं किंवा याच व्यक्तीनं ते केलं याच्यासाठी ज्या पक्षाच्या नेत्यांनी महाराष्ट्रभर देशभर रान उठवलं त्याच व्यक्तीला काही महिन्यांमध्येच आपल्या पक्षात घेतलं जातं, याच्यापेक्षा वाईट दुसरी गोष्ट काय असू शकते? म्हणजे निष्ठा, स्वाभिमान, प्रामाणिकपणा, समता, समानता, बंधुता, निर्व्यसनीपणा या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या आणि ह्या घाणेरड्या किंवा बदनाम लोकांना आपल्या सोबत घ्यायचं, म्हणजे याला क्रूरतेला क्रूरतेने, विकृताला विकृतीने पाठिंबा दिल्यासारखं आहे की नाही? आणि या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. कदाचित माझ्या काही शब्दांमुळे तुम्हाला राग येईल, तुमच्या भावना दुखवतील, वेदना होतील, वस्तुस्थिती तुम्ही बदलू शकत नाही आणि माझे शब्द तुम्ही खोटे यासाठी ठरवू शकत नाही की हे घडलंय. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. आपल्या सर्वांचं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपले प्रत्येक व्हिडिओ पाहिले जातात. जुनी जाणती माणसं असेल, तरुण पिढी असेल किंवा महिला भगिनी असतील, प्रत्येकांना आपण जे काही शब्द किंवा आपल्या माध्यमातून जी रचना केली जाते ती लोकांच्या काळजाला भिडते. शब्द धन वाटू जन लोका हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी दिलेला जो संदेश आहे तो त्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या विचारांचे आपण वैचारिक वारसदार आहोत आणि त्या विचाराचा जागर करण्यासाठी आणि लोकांना कळलं पाहिजे खरं काय आणि खोटं काय, यासाठी मी आपल्या समोर त्या ठिकाणी चर्चेला आलो आहे. दोनच मुद्दे घेऊन मी आपल्यासोबत चर्चा करणार आहे. दोन अशी उदाहरणं आहेत ज्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी एक नंबरचा पक्ष हा किती डागाळलेला आहे, वाटलेला आहे, किती आयडियोलॉजी यांची खालच्या थराला गेली, जेणेकरून हे चांगल्या लोक ह्यांना मिळत नाहीत, घेऊ शकत नाहीत किंवा बदनाम लोकच यांचे जवळचे पाठीराखे आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि याच मुद्द्यावर चर्चा करतोय, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी धाराशिवचं उदाहरण या ठिकाणी द्यायला हरकत नाही. धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर तालुका आहे आणि तुळजापूर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुळजा भवानीचं मंदिर त्या ठिकाणी आहे. आणि काहीच महिन्यांपूर्वी तुळजापूरमध्ये ड्रग्ज तस्करांचा सुळसुळाट झाला होता. ड्रग्ज तस्कर इतके माजलेले होते आणि मस्तवाल झाले होते, हजारो कोटी रुपयाचा व्यवहार तुळजापूर, फक्त तुळजापूर भागातून होता. प्रकरण बाहेर आलं, मंदिरातले पुजाऱ्यासहित काही लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते, अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या, तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलं. आणि ज्यांनी कुणी ड्रग तस्करी त्या सगळ्या लोकांमध्ये एक रॅकेट चालवलं, त्याच्यातला एक मुख्य आरोपी ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याला अटक झाली, प्रकरण वाजलं गाजलं, मुंबईच काय दिल्लीपर्यंत गेलं वगैरे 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 सगळं. बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम तो हुआ. अशा वृत्तीच्या लोकांना जे असल्या गुन्ह्यामध्ये आहेत, ज्या ड्रग तस्करांनी बघा ना संसार उद्ध्वस्त झाले कोणाचे, सगळं घरदार विकून बसले, व्यसनाधीन झाले, बऱ्याच जणांचं आयुष्य संपलं, संपवलं गेलं. आणि असे ड्रग्ज तस्कर ज्यावेळेस सत्ताधारी भाजपमध्ये, मी नाव घेऊन सांगतो, तिथले तुळजापूरचे स्थानिक आमदार जे धाराशिवशी कनेक्ट आहेत, राणादादा पाटील त्यांचं नाव, आणि त्यांनी ड्रग तस्कराचा प्रवेश घेतला. कुणाला विचारून घेतला हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कुठल्या पक्षात घेतला? भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी सत्ताधारी आणि राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते देवाभाऊ. देवाभाऊंच्या पक्षामध्ये एक ड्रग्ज तस्कर ला प्रवेश दिला जातो आणि एक आमदार त्याचा प्रवेश घेतो. ही कुणाच्या तरी नैतिकतेला, नीतिमत्तेला अशी म्हणजे शोभून तरी गोष्ट जमते का, कळते का?
एवढंच नाही की याची इतकी चर्चा झाली की तिथले जे धाराशिवचे खासदार आहेत ते म्हणले रॅकेटचाच म्होरक्या आमदार आहे. म्हणजे जर सगळ्या ड्रग तस्करांना जर हे पाठीशी घालणार असतील, पक्षात घ्यायचं असेल तर यांचं अगोदरच सूत जुळलं असावं, यांची ओळख असावी आणि हे सगळे एकच आहेत, एका माळेचे मनी, असं त्यांनी जाहीर सांगितलं. हा झाला एक मुद्दा. म्हणजे बाटलेली लोक सत्ताधारी पक्षामध्ये घेतली जात आहेत, त्यांना काही पाहिलं जात नाही. प्रज्ञासिंग साध्वी प्रकरणामध्ये आपल्याला माहितीच आहे, जामिनावर बाहेर सुटली होती, निर्दोष नव्हती सुटली. आणि एका बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आरोपीला याच मोदी साहेबांनी खासदारकीचं तिकीट दिलं, खासदार म्हणून निवडून आणलं मागच्या पंचवार्षिकला. नाही विसरला भारत, नाही विसरला महाराष्ट्र. आणि तशाच पद्धतीची लोक आता सुद्धा जर हे अशा पद्धतीनं म्हणजे इतकं वाईट गोष्टी घडतायत की ज्याचं समर्थन तर सोडा, विरोध करण्याचे सुद्धा म्हणजे इतका किळसवाणा हा सगळा प्रकार आहे. आणि हे आपल्या इथं घडलंय. दुसरं महत्वाचं उदाहरण काय, पालघर मधलं साधू मारहाण हत्याकांड वगैरे प्रकरण तुमच्या कानावर पडलंच असेल. पालघर जिल्हा म्हणजे आदिवासी बहुल भागातला जिल्हा, ठाण्याच्या पलीकडून. आणि सगळ्यात महत्वाचं पालघर म्हणलं तर कुणाला माहित नाही असं म्हणायची काही गरज नाही, कारण ज्या साधूंना प्रचंड मारहाण झाली होती आणि त्याच्यामध्ये जे काही दुर्दैवी घटना सुद्धा तुम्हाला माहिती घडल्या होत्या, त्याच्यातला एक आरोपी आहे. मी काय पहिल्या प्रकरणात जे उदाहरण दिलं त्याच्यातलं पण आरोपीचं नाव सांगायची गरज नाही किंवा आत्ताच्या शेवटी त्यांचं आपलं देणं घेणंच नाही, ते ज्यांच्याशी जुडलेत त्यांच्या नीतिमत्तेबद्दल आपण चर्चा करतोय. आता ज्या व्यक्तीवर साधूला मारहाण केल्याचे तक्रार आहे, त्याच्या विरुद्ध आंदोलन आहे, आक्षेप घेतला, त्याच भारतीय जनता पार्टीने त्याच व्यक्तीचा आपल्या पक्षात जर प्रवेश करून घेतला असेल तर हे किती दुर्दैव आहे. म्हणजे आताचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण साहेब, जे आमदार सुद्धा आहेत, मंत्री सुद्धा त्यांनी पदावर बसून कारभार केलेला आहे, या सगळ्या लोकांच्या नैतिकतेला देवाभाऊंपर्यंत शोभतं का हो? म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये गँगस्टर आणि इतर संबंधित मंडळी म्हणजे अशा पद्धतीची एंट्री होत असेल, केली जात असेल तर शुद्ध पद्धतीने अत्यंत दुर्दैवी आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे घडलंय आपल्या इथं. मी मराठवाड्यातल्या धाराशिवचं उदाहरण सांगितलं की काय परिस्थिती आहे, मी दुसरं उदाहरण सुद्धा पालघरचं सांगितलं की काय परिस्थिती. असे शेकडो प्रकरण आहेत.
पण तुमचा तो बाल्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट अशी जी म्हणायची वृत्ती आहे, या वृत्तीच्या विरोधात आपण आहोत. की तुम्ही एखाद्या माणसाला संपवत असेल, तुम्ही विरोध केलाय त्या व्यक्तीवर, आरोप केलाय त्या व्यक्तीवर, त्याला उघडं पाडण्याचा प्रयत्न केला तुम्ही, एकटं पाडण्याचा प्रयत्न केला तुम्ही आणि त्याला पक्षात घेताय म्हणजे सगळे वाईट तुमच्याकडेच आहेत. मग दुसऱ्याची घरं फोडून आणि दुसऱ्याचे कार्यकर्ते फोडून कशाला स्वार्थ साधता, हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. आणि हे महाराष्ट्रात घडलं याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काहीही असू शकत नाही, एवढीच मला या माध्यमातून मांडायचे. कुठल्याही व्यक्तीच्या, सरकारच्या किंवा शेतकऱ्यांच्या जमिनी कोणीही घेणार नाही आणि त्याच्यात अतिक्रमण काय काहीही होणार नाही. जर कोणी करणार असेल तर ते आम्ही होऊ देणार नाही अशी म्हणण्याची आता वेळ ज्यांच्यावर ज्यांच्यावर आरोप आहेत अशांना ती सांगण्याची सुद्धा पद्धत सुरू करावी लागेल. इतकं भयानक समाजकारण घडतंय, राजकारण घडतंय. एक नेता काहीतरी चुकीचं करतोय, दुसरा नेता काहीतरी चुकीचं करतोय, मग एकमेकाचं पांघरून काढलं जातंय, एकमेकाचं पांघरुणावर त्या ठिकाणी बोट ठेवलं जातंय आणि हे इथंच घडतंय. मी जे आता जमिनीचं त्याचं उदाहरण दिलं, हे जे आता डागाळलेली लोक आहेत, अशीच भूखंड स्कॅम करणारी लोक सुद्धा आहेत, वेगळे वेगळे आरोप असणारे सुद्धा आहेत. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहेत, म्हणजे आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या सुरू आहे, टप्प्याटप्प्याने हा टप्पा सुरू आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये नगराध्यक्ष पद आणि जी काही नगरसेवकांच्या ह्याच्यामध्ये या पक्षीय राजकारणासाठी जर यांचे प्रवेश होत असतील, तुळजापूरचं उदाहरण आहे, ज्याला नगरसेवक होण्याचे डोहाळे लागले होते, मग तिथल्याच सत्ताधारी महायुतीच्या त्या घटकांनी सांगितलं, किंवा अशी सुद्धा युती झाल्याशी कळते की स्थानिक तिथला भाजप आमदार विरुद्ध बाकीची सगळी लोक, आणि किंवा मग अशी पण चर्चा घडलेली आहे की दोन कट्टर विरोधक एकत्र येऊन तिसऱ्याला बाजूला ठेवायचं. म्हणजे असे सगळे प्रकार सत्तेसाठी आणि त्यांच्या स्वार्थासाठी जरी असले तरी काही ठिकाणी त्याच नगर परिषदेच्या अध्यक्षाला पण अडवलं जाणाऱ्या घटना आहेतच की. म्हणून सध्या हे जे डागाळलेलं वातावरण सध्या पक्षाच्या निमित्तानं घडतंय हे सगळं चुकीचं आहे आणि याचं आत्मपरीक्षण श्रेष्ठ नेत्यांनी करणं अपेक्षित आहे. एवढंच मला या पद्धतीनं सुचवायचंय. खरंय की खोटं आहे तुम्ही कमेंट करून सांगा की हा प्रकार अत्यंत गलिच्छ आहे, चुकीचा आहे, किंवा हे अर्ध बरोबर आहे, हे अर्ध चूक आहे, असं नक्की सांगा. परंतु कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.